श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं.
श्री मल्लिकार्जुन हायस्कूल आणि रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय, हत्तुरेनगर, सोलापूर इथं विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन आणि औक्षण करून स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य तथा मुख्याध्यापक वैजीनाथ हत्तुरे उपस्थित होते. या प्रसंगी धरेप्पा हत्तुरे, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसंच मान्यवरांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. या दिनाचं औचित्य साधून स्वच्छतेची आणि कॉपीमुक्त अभियानाची विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. तसंच रमेश दिंडोरे यांची प्रशालेच्या नूतन पर्यवेक्षकपदी निवड झाल्याबद्दल आणि प्रशालेतील ज्येष्ठ क्रीडा शिक्षक गंगाराम घोडके यांना नॅशनल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि integrated social welfare society Belagavi यांच्यातर्फे राष्ट्रीय आदर्श जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल अध्यक्षांच्या हस्ते शाल आणि बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना गोड पदार्थ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्ष वैजीनाथ हत्तुरे यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी सराव आणि कठोर परिश्रम करणं गरजेचं आहे असं सांगत नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बसवराज कोरे, भारत राऊत, अनिता हौदे, अनिलकुमार गावडे, सविता कुलकर्णी, अण्णाराव तुप्पद, परमेश्वर चांदोडे, प्राध्यापक लक्ष्मीकांत पनशेट्टी, शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमरनाथ कदारे, संतोष स्वामी, गणेश कोरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मारुती माने यांनी केलं, तर आभार रमेश आगवणे यांनी मानले.